शकता चित्राकोसा खिल्लार आहे, खूप ॲक्युरेट माप आहे, सुंदर चेहरेपट्टी. कोणत्या गावचा आहे?
इस्लामपूर खरतवाडी.
नाव पत्ता सांगा.
स्वप्नील भीमराव मदने, राहणार खरतवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
कोणत्या लाईनचा आहे?
औषध आहे मेटकरी, सांगोला.
सांगोला विकास मेटकरी यांच्या हौशा बैलाचा आहे. किती वय आहे?
दोन वर्षाचा आहे.
दोन वर्षे.
नाही मारत.
आदत आहे का दात लावला आहे? आदत आहे अजून. कुठे कुठे प्रदर्शनला नेलता?
आता परवा कटापूरला झालं, तिथं दोन नंबर आलेले.
कटापूरला दोन नंबर आला. पाहू शकता चेहरेपट्टी खूप आपी आखीव रेखीव देखणे, चेहरेपट्टी, नाक, नाकपुडी, डोळे मोठेचे मोठे, हुशार चपळ चलाख, कान बारीक पातळ, शिंगाची ठेवण, कपाळाची ठेवण पाहू शकता कशा प्रकारचे आहे. गळवण कमी, छातीला रुंद, चौकाला रुंद, मजबूत बांधा, पायाला मजबूत आणि एकदम सुंदर चित्रकोसामध्ये सुंदर ॲट्रॅक्टिव्ह आखीव रेखीव खोंड आहे, पाहू शकता. गाय भरवाय चालू केलंय का? किती गाय भरवल्या?
चार पाच काढले, चार पाच भरवले
हां, चार पाच. किती घेताय गाय भरवाय?
दोन हजार.
दोन हजार रुपये घेताय. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागते?
घरपोच सेवा नाही, घरी यावं लागतं.
घरी यावं लागतं. आपला पत्ता काय आहे? खरातवाडी.
दुसरा बैल आहे, त्याची देतो घरपोच सेवा.
दुसरा कुठल्या लाईनचा आहे?
सिद्धापूरला
सिद्धापूर लाईनचा. कुठल्या बैलाचा मुलगा आहे?
सन्नेगावच्या बैलाचा.
चनेगावच्या बैलाचा. म्हणजे मानगाव यांच्याकडे जो आता वळू आहे त्याचा मुलगा आहे. तुमचा पत्ता सांगा पुन्हा एकदा.
माझं नाव स्वप्नील भीमराव मदने, राहणार खरातवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
वाळवा तालुक्यात खरातवाडी येते का? पाहू शकता ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांच्याकडे दोन वळू आहेत जातीवंत वंशावळीचे, सिध्दापूर लाईन आणि मेटकर यांच्या हौशा लाईनचा. धन्यवाद मालक.
ओके, ठीक.
पाहू शकता ज्यांना कोणाला खरातवाडी वाळवा तालुक्यातील वळू भरायचा असेल त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. सुंदर आखीव रेखीव देखना नामवंत वंशावळीतून चॅम्पियन वळूची ब्लड लाईन आहे आणि खूपच चेहरेपट्टी आकर्षक आहे याची. चेहरा इकडे करा. धन्यवाद मालक.
पाहू शकता, इस्लामपूर खरातवाडीचा एक मोठ्या मापाचा खिल्लार आहे. पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव देखणं आहे मोठ्या मापात. कोणत्या ब्लड लाईनचा आहे? सिद्धापूर खाणीचा आहे. ह्याचा वडील कोणता? हां,
मालक तिकडे गेली तो खोंड घेऊन.
पाहू शकता, खरातवाडी करांच्या आदत बैलाचा आपण मुलाखत घेतलेली आहे आणि हा त्यांचा, तर त्या मालकांचाच हा दुसरा बैल आहे नैसर्गिक रत्नासाठी सिद्धापूर लाईनचा. आणि तो चांडोलवाडी मेटकर यांच्या बैलाचा आहे, जो आदत आहे तो. पाहू शकता, आखीव रेखीव देखणं आहे. काय नाव आहे बैलाचं? बाजी. खरातवाडीकर यांचा. मालकाचं नाव सांगता? स्वप्नील भीमराव मदने, राहणार खरातवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
भीमराव मदने, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे त्यांचा, सांगा.
होय, एक्क्याण्णव तीस सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव वीस.
एक गाय भरवाय किती घेताय?
पंधराशे.
पंधराशे रुपये घेताय. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतंय?
आता लांब नाही जात, जवळ.
ठीक आहे, फोन करून यावं लागतंय, कधी बी आलं तरी चालतंय.
फोन करून यावं.
गावात राहताय का वस्ती?
होय, गावात.
गावातच राहताय. किती गाय भरवल्यात आतापर्यंत ह्याच्याकडून?
आता किती आता त्यासनी नाही.
कुठून घेतलाय काय माहित आहे का? चालतंय, ओके, काय हरकत. पाहू शकता, मालकांनी सांगितल्याप्रमाणे सुंदर आखीव रेखीव देखणा बैल आहे आणि जातीवंत वंशावळीतून आहे. पाहू शकता किती आखीव रेखीव देखणा आकर्षक आहे सिद्ध सिद्धापूर लाईन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.